हाय, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज गेले होते कोल्हापूरला, तर ना काहीतरी खरेदी केलेली आहे मी, गणपतीसाठी केलेली आहे खरेदी. तर काय खरेदी केलेली आहे तुम्हाला मी दाखवते आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. प्रत्येकाकडं सगळ्या वस्तू असतात, माझ्याकडं पण आहेत, पण मला वाटलं घ्यावं म्हणून मी ते घेतलेले आहे. फक्त केळीचं पान नव्हतं माझ्याकडं म्हणून ते मी घेतलेलं आहे. केळीच्या पानावरती म्हणजे देवाला नैवेद्य ठेवण्यासाठी ते केळीचं पान घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा बरं का. हे बघा, पितळच आहे बघा, 345 रुपयाला एक. मला आवडलं म्हणून घेतलं. घरात भरपूर दिवे आहेत, बऱ्याच म्हणजे आहेत दिवे काय, पण मला वाटलं गणपतीसाठी स्पेशल घ्यावेत म्हणून हे दोन दिवे घेतलेले आहेत. हे बघा, काय बोललं तर भाडं पडलं. 345 रुपयाला एक किंमत आहे बघा इथं. आणि हे ताट घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये म्हणजे हळदी कुंकू, तांदूळ, परत दिवा, आपले हे दिवे ठेवायसाठी घेतलेलं आहे छानपैकी. असं ठेवायचं छान छान आहे ना, छान वाटतंय ना, छान वाटतंय म्हणायचं. हां, असं नका म्हणू की वाटत नाही म्हणून. हां, Minaxi Burudने घेतलं तर छान म्हणायचं. हां, आणि स्टीलचं केळीचं पान माझ्या अगस्त्याचं नाव टाकून घेतलं आहे. नाव दिसतंय का? नाही दिसणार नाव, असंच जाऊ द्या. अगस्त्याचं नाव टाकलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. मला ना मेन म्हणजे हे दिवे लय आवडले. हां, हे बघा, आणि जड आहेत बरं का, मिळून 1000 रुपयाची खरेदी आहे ही. छान आहेत दिवे, आवडलं म्हणायचं. हां, मला आवडलं म्हणजे तुम्हाला पण आवडलंच पाहिजे असं काही नाही, माझं काही तसं म्हणणं नाही, तुम्हाला आवडलं पाहिजे असं काही नाही. हे ताट ना फक्त आता देवासाठी वापरायचं. सुनेला मगाशीच फोन करून सांगितलं मी, म्हणलं फक्त देवासाठी हे ताट वापरायचं, हे ताट कशालाच वापरायचं नाही. एक ना फक्त देवासाठी वापरण्यासाठी स्टीलचं छोटं, याच्यापेक्षा छोटं ताट होतं, पण ते ताट ना जाऊ द्या, ते जरा म्हणजे खराब झालं, त्यामुळे ते ताट बरोबर नाही ना वाटत, म्हणून मग मी हे फक्त देवासाठी घेतलं. पितळाचं ताट आता पुढच्या वेळेला घेईल, पितळाचं ताट. पण ते काय होतं, ते पितळाच्या ताटाला ते डिझाईन असतं नाही का, मग ते खड्डे खड्डे असतात ना, मग त्याच्यामध्ये ते घाण बसते, म्हणून मला आवडत नाही. आता ही केळीचं पान पण मी घेतलं आहे, पण बघूया आता किती स्वच्छ राहते ते, त्याच्यावर अवलंबून आहे. तर माझी खरेदी तुम्हाला खास गणपतीसाठी खरेदी केलेली आहे बरं का ही मी. तर तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. भरपूर दिवे आहेत तरी पण मला ही दिवे आवडली म्हणून मी घेतलं. जाऊ द्या तिकडं, हौसेला मोल नाही म्हणायचं आणि खरेदी करायचं. छान दिवे आहेत ते बघा, मला आवडलं म्हणून घेतलं मी. हां, आवडलं ना की मागं पुढं बघायचं नाही, घेऊन टाकायचं. फक्त पैसे जवळ पाहिजे, पैसे असले ना का माणूस सगळं खरेदी करतं. असं माणसाजवळ पैसे पाहिजे फक्त, दुसरं काही नाही. हां, आणि हाऊस पाहिजे, पैसे आणि हाऊस दोन्ही पण. हां, तर माझी खरेदी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.